आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले आपले लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर व मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेल्या या नवघर माणिकपूर क्षेत्रामधील सर्व आमचे आदिवासी बांधव, गटई कामगार, त्याचप्रमाणे सफाई कामगार वसाहतीमधील आमचे सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी गायकवाड फाउंडेशनतर्फे रोहित गायकवाड सर यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या निमित्तानं हा कार्यक्रमाचा या ठिकाणी आदिवासी आणि सर्व आपल्या बांधवांना धान्याचं पॅकेज वाटप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. सर्वप्रथम कैलासवासी डॉक्टर विनोद गायकवाड सर यांचं आपल्याला सर्वांना कल्पना आहे की एक शिक्षण संस्थेमध्ये उत्तम काम करत असतानाच कोरोनाच्या या काळामध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झालं आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्यामधून निघून गेलं. आपल्याला कल्पना आहे की 50 वर्ष जेव्हा त्यांना झालेले होते तेव्हा 2012मध्ये हा सप्ताह त्यांनी सुरू केलेला होता की 50 वर्षाच्या त्यांच्या वाढदिवसानंतर एक 8 दिवसाचा सप्ताह, तो म्हणजे 28 तारखेला रोहितचा वाढदिवस आणि 9 ऑक्टोबर रोजी डॉक्टर विनोद गायकवाड सर यांचा वाढदिवस. या दरम्यानमध्ये सामाजिक उपक्रम करण्याचं त्यांनी सुरुवात केली. आज आम्हाला बरं वाटतंय की डॉक्टर रोहित गायकवाड यांनी त्यांचा हा पायंडा हा पुढे सुरू ठेवलेला आहे. या कार्यक्रमामध्ये त्यांनी एक 8 ते 9 दिवसामध्ये रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, नेत्रचिकित्सा शिबिर, जिल्हा परिषद शाळेमधल्या विद्यार्थ्यांना आणि शाळेसाठी उपयुक्त वस्तूंचं वाटप आणि गेले 2-3 वर्ष त्यांनी पालघर, विक्रमगड या विभागामधल्या ज्या ग्रामीण आदिवासी शाळा आहेत या ठिकाणी जाऊन असं धान्याचं वाटप, कपड्यांचं वाटप अशा आणि नागरिकांना, आदिवासी बांधवांना त्या ठिकाणच्या वाटप असा कार्यक्रम ठेवलेला होता. परंतु रोहित सरांबरोबर जेव्हा बोलणं झालं तेव्हा सरांनी सांगितलं की आपण बाहेर हे कार्यक्रम करतोय, यावेळेला आपण आपल्या विभागामध्ये करूया, पावसाचं पण प्रमाण जास्त आहे आणि हा कार्यक्रम या ठिकाणी करूया आणि आपणाला निमंत्रित करूया. आणि खूप समाधान होतंय की आज आप्पा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करूया. आज रोहितचा वाढदिवस आहे, त्याला देखील आपण भरभरून शुभेच्छा देऊया. उत्तम आयुरारोग्य त्याला लाभावं, त्याला परमेश्वराकडे प्रार्थना करूया. रोहितच्या बाबतीत सांगायचं झालं तर डॉक्टर रोहित हे कोरोना काळामध्ये त्यांनी जे काय कार्य केलं त्या कार्याची दखल घेऊन लोकमत वेलनेस मेंटोर अवॉर्ड माननीय नामदार श्री राजेश टोपे आरोग्यमंत्री यांच्या हस्ते त्यांना मिळालेला होता.
Member of Executive Committee of Soft Tennis Association of महाराष्ट्राचे ते त्या ठिकाणी प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांचं हे झाल्यानंतर शिक्षण संस्था सांभाळत असतानाच त्यांनी स्वतःचं MBBSचं शिक्षण पूर्ण केलं आणि आता तो ऑफिशियल डॉक्टर्स म्हणून आज आपल्याबरोबर उपस्थित आहे. आपण त्यांचं या ठिकाणी त्याला शुभेच्छा देऊया. हा सप्ताह जो आहे तो आजपासून 28 तारखेपासून तर 9 तारखेपर्यंत चालणार आहे. या सप्ताहामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन नेहमीप्रमाणे केलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी आजच्या कार्यक्रमाला आप्पा आहेत. 9 तारखेच्या, 9 ऑक्टोबरच्या कार्यक्रमामध्ये पेल्हार येथे क्षितिज दादा, आपले आमदार क्षितिज दादा ठाकूर यांना निमंत्रित करण्यात येत आहे आणि ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी सामाजिक उपक्रम सप्ताह या फलकाचं अनावरण आपण आता या ठिकाणी करणार आहोत. तर मी आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय आप्पा यांना मी विनंती करतो की या सप्ताहाच्या नामफलकाचं आपण अनावरण करावे.